हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज सोमवार आहे. तर काल रविवारी सगळ्यांना पण म्हणजे वशट वगैरे खायचं होतं, म्हणजे मटण वगैरे खायचं होतं, तर सगळ्यांनी खाल्लं होतं. आणि आज सोमवार असल्या कारणाने मी सकाळी सकाळी मस्त असं डोकं धुतलं आहे. आणि आता तुम्हाला माहितीच आहे मंगळवारी हरतालिका आहे आणि बुधवारी गणपती बसणार आहे. त्यासाठी आता आम्ही पूर्ण म्हणजे दरवर्षी आम्ही गणपती बसवतो, तुम्हाला माहीतच आहे. आणि त्यासाठी पूर्ण घर क्लीन करणार आहे आज उद्या दोन दिवस. आणि मग म्हटलं चला, त्यासाठी डोकं पण धुतलं मी. आणि आता इकडे सकाळी सकाळी माझं चालू आहे इकडे स्वयंपाक. तर आज काय भाजी बनवणार आहे ते पण मी दाखवते तुम्हाला. आणि पिल्लू पण सकाळी सकाळी मस्त खेळत आहे आमचं, तुम्हाला बघायचं का पिल्लू? शिवन्या, ए शिवन्या, खेळते तू सकाळी सकाळी? तिला एकटीला खेळायला टाकलं का मस्त खेळते ती, ताण नाही तेवढी. हा मस्त खेळते ती पण. आणि तिकडे माझं चालू आहे स्वयंपाक. खेळा बाई खेळा. आणि आता इकडं स्वयंपाकासाठी आज मस्त मसाले वांगं बनवायचं आहे. तर त्यासाठी वांगी कट करून घेतली मी, म्हणजे चार खापा केल्या आहे वांग्याच्या. हे बघा, अशा चार खापा करायच्या वांग्याच्या. आणि त्यासाठी मिक्सरमधून मसाला पण काढला आहे. इकडे लाल मिरची, खोबरं, शेंगदाणे कूट करून घेतलं आहे, लसूण टाकून. तर चला मसाला वांगं करते मी आता. आणि मसाला वांगं सगळ्यांना आवडतं, मिस्टरांना तर खूप आवडतं मसाला वांगं. आता इकडे मस्तपैकी मसाला वांगा शिजायला टाकले मी. आणि आता त्याच्यावरती झाकण पण ठेवते, म्हणजे पटकन शिजल असं. आणि त्यानंतर इकडं मला भाजी बनवायची, मेथीची भाजी. तर त्यासाठी रानातून खुडून आणली ही भाजी, ताती ताती भाजी बनवणार आहे मस्तपैकी. त्यानंतर इकडे मसाला वांग्यासोबत मस्त असं पीठ मळून ठेवलेलं आहे. हे बघा, पीठ मळून ठेवले. पीठ अगोदर मळून ठेवलं ना मस्त भिजतं ते, त्यामुळे मी अगोदरच मळून ठेवते. आणि भिजलं का मग चपात्या पण छान येत्या. त्यामुळे आता मसाला वांगं तर शिजतच आलं आहे, त्यानंतर चपात्या बनवायच्या आहे. तर त्याचपूर्वी आधी भाजी करून घेते मला. तर अनुसोनूच्या डब्यावरती चपात्या पण रेडी झाल्या आहे. आणि आता त्यांना जायचं पण शाळेमध्ये. तर आता इकडे मस्त मसा मसाला वांगं रेडी झालेले आहे. तर तुम्ही बघू शकता, बघा मस्त झालं आहे ते पण. आणि अनु सोनू, आवडलं तुमचं शाळेसाठी? तुमचा डब्बा पण रेडी झाला, चपात्या बनवल्या, भाजी बनवली, मला पण भाजी बनवली. दहा वाजली ना.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन लॉग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आम्हाला आता जायचं आहे शिवन्याला घेऊन दवाखान्यामध्ये, हॉस्पिटलमध्ये. म्हटलं चला त्याचं तर थोडं काय आपला डोस दिल्याबद्दल काय झालं होतं?
थोडीशी गाठ आली ना तिला मांडीवर, दवाखान्यात दाखवू.
हम्म. तर दाखवून पाहू म्हटलं.
आणि तिची गोळ्या औषध पण संपली ना, तिला गोळ्या औषध पण घेऊन येऊ.
हम्म, ते पण घेऊन येऊ.
डॉक्टरला एकदा चेकअप करून येऊ डॉक्टरकडे जाऊन तिचं.
चला, खूप उशीर. हम्म.
ए पिल्लू इकडे बघ ना, ए शिवन्या इकडे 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 कोणी बाय, अरे इकडे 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 कोणी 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 पाय बरं, बोला बरं दिसवर ए कोणी पाय बरं तिकडं, ए कोणी, ए पिल्लू.
हम्म. शिवन्या, अय, चला आवरलंय तिचं.
हा देवा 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 कशी पाहते, कशी पाहत आहे पिल्लू.
हम्म. चला चला, खूप उशीर झालेला आहे,
टोपी घालायची आम्हाला, टोपी मग आवरलं आमचं.
तर चला.